CT India News, महाराष्ट्रातील लोकप्रिय न्यूज चॅनल.
भारत स्वतंत्र होऊन 78 वर्ष उलटूनही गावकऱ्यांना आजही मिळत नाही हक्काची स्मशानभूमी. नांदेड जिल्ह्यातील धर्माबाद तालुक्यामधील संगम व मनूर या दोन्ही गावात अंत्यसंस्कार करण्यासाठी स्मशानभूमी नसल्याने दोन्ही गावकऱ्यांकडून हाणामारी. अंत्यविधी करण्यास संगम येथील गावकऱ्यांनी केला विरोध व भविष्यात काही प्रकार घडल्यास प्रशासन जिम्मेदार राहील असं संगम या गावकऱ्यांनी इशारा दिलाय. सिटी इंडिया न्यूज साठी प्रतिनिधी जयप्रकाश गोनशेटवाड, नांदेड.
क्रिएट होत आहे. आम्ही सकाळपासून काय तोंड फाडून सांगत होतो की प्रॉब्लेम क्रिएट होत आहे.
तुमचं काय
ऐका हो. कायदा सुव्यवस्था सांभाळा आमचं काम आहे.
तेवढं सांगा ना त्याला.
कायदा सुव्यवस्था सांभाळा.
सरकारी जागा आहे, त्यांच्या नावाने सातबारा आहे का? त्यांनी अडवले सर, सातबारा आम्ही काय प्रशासनातले भाग नाहीत का? आम्ही जनता तुमचीच आहे ना? तुम्ही काय पाकिस्तानचे आहेत का?
ऐका त्यांचं.